जळगाव शहरातील कांचननगर परिसरातील चाळीस फुटी रोडवर गटारीवर अतिक्रमण असल्यामुळे गटारींची स्वच्छता होत नसल्याने या परिसरात प्रचंड दुर्गंधी साचली असून ही दुर्गंधी साचल्यामुळे ऐन पावसाळ्यामध्ये या परिसरातील नागरिकांना डेंग्यू होण्याची शक्यता उद्भवत असून जळगाव महानगरपालिकेने गटारीवरील अतिक्रमण काढावे अशी मागणी आज दिनांक एकवीस जून रोजी दुपारी चार वाजता या परिसरातील नागरिकांनी केली आहे. या परिसरातील नागरिक सागर ठाकरे यांनी याबाबत माध्यमांना बोलताना सांगितले आहे की या परिसरात मोठ्या प्रमाणात गटारीमध्ये दुर्गंधी साचली आहे. गटारीचे पाणी घरात शिरत असल्यामुळे रोगराई होण्याची भीती व्यक्त होत आहे. तत्काळ जळगाव महानगरपालिकेने गटारीवरील अतिक्रमण काढावे व या गटारी स्वच्छ कराव्या अशी मागणी या परिसरातील रहिवाशांनी केली आहे. नेमकं ते याबद्दल काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
आमच्याकडे गटरीवरील अ, अतिक्रमण असल्यामुळे पा गटरीमध्ये पाणी साचतंय. पाणी साचल्यामुळे दुर्गंधी निर्माण होते. दुर्गंधी निर्माण झाल्यामुळे अ, डेंग्यूचा प्रभाव जास्त वाढू शकतो. त्याने महानगरपालिकेने लक्ष द्यावे आणि अतिक्रमण काढण्या काढावे अशी नागरिकांची मागणी आहे.